भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व्हाईस चेअरमन या दोघांची आणि यमडी यांची आम्ही या ठिकाणी भेट घेतली आणि चालू वर्षीच्या गळीत हंगामासाठी भीमाशंकर कारखान्याने अंतिम दर पस्तीसशे रुपये द्यावा ही मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही कारखान्याला या ठिकाणी केलेली आहे कारण यावर्षी इथेनॉलचा प्रकल्प पूर्ण क्षमतेने कारखान्यानं त्या ठिकाणी चालवलेला आहे इतर बाबींच्याबरोबर या इथेनॉलचा प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालवल्यामुळं कारखान्याला यावर्षी चांगला नफा झालेला आहे कारखान्याने जे दोनशे दहा रुपये अंतिम दर म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे आमचं म्हणणं असं आहे की अजून दोनशे रुपये तुम्ही वाढवून देऊन किमान पस्तीसशे रुपये अंतिम दर हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी द्यावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे त्याचप्रमाणे भाग विकास निधी तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाग विकस विकास निधीच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या काष्टाचे पैसे जे कापता त्याला आमचा या ठिकाणी विरोध आहे आणि भाग विकास निधी न कापता हे पैसे शेतकऱ्यांच्या काष्टाचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झाले पाहिजे भाग विकास निधी कापण्याला आमचा या ठिकाणी विरोध आहे या संदर्भात देखील आमची त्यांच्याशी सविस्तर चर्चा या ठिकाणी झालेली आहे त्याचप्रमाणे गेल्या वर्षीच्या हंगामातील दोनशे त्रेसष्ट रुपयाचा फरक आम्ही त्यांना त्या ते ठिकाणी दाखवून दिला होता त्या संदर्भात देखील कारखान्याने हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत जमा केलेले नाही त्याचप्रमाणे शिरूर आणि जुन्नर भागातील शेतकऱ्यांचे शेर सनामतपोटी जे पैसे कारखान्याने घेतलेले आहेत त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सभासद करून घेण्यात आलेलं नाही एकतर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही त्या शेतकऱ्यांना सभासद करून घ्या अन्यथा व्याजासह शेतकऱ्यांच्या रकमेची परत परतफेड त्या ठिकाणी परत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचं काम करा आणि याबाबत तातडीनं कारखान्याने निर्णय घ्यावा आणि कारखान्याला नेमक्या काय अडचणी आहेत त्या वार्षिक सभेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी खुलासा केला पाहिजे आमचं तर म्हणणं आहे शिरूरच्या भागातील जुन्नरच्या भागातील काही शेतकऱ्यांना तुम्ही सभासद करून घेतलं मग त्यावेळेला कार्यक्षेत्राची आठ त्या ठिकाणी कशी काय तुम्हाला त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली नाही त्यांना कुठल्या बेसवर तुम्ही सभासद सभासद सभासदत्व दिलं त्याच पद्धतीनं आताही ज्यांचे शेअर्स अनामत कोटी रक्कम कापलेली आहे त्याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सभासद करून घ्यावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि यावर्षी एफ या आर पीची जी रक्कम ऊसतोड झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत एफ आर पीची पूर्ण रक्कम त्या ठिकाणी शे शेतकऱ्यांना अदा केली करावी अशी कायद्यामध्ये तरतूद आहे पंधरा दिवसानंतर उशिरा जी श एफ आर पीची रक्कम तुम्ही शेतकऱ्यांना दिली आहे त्या रकमेवरती पंधरा टक्के व्याज या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं गेलं पाहिजे ती व्याजाची रक्कम देखील आपण शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत दिली नाही या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी कारखान्याच्या संचालक मंडळाला चेअरमन यांना भेटलेलो आहोत आणि याबाबत सकारात्मक त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि वार्षिक सभेमध्ये याबाबत निर्णय घेऊ असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि याबाबत जर कारखान्याचे चेअरमन संचालक मंडळ यांनी सकारात्मक निर्णय घेतला नाही तर मग पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी उपसावं लागेल आणि ही वेळ आमच्यावर कारखान्याच्या चेअरमन संचालक मंडळाने येऊ देऊ नये अशी आमची त्यांना विनंती आहे आणि जर त्यांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही तर मग मात्र पुन्हा एकदा कारखान्यासमोर आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा विकायचे विकायचे आहेत का असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.